महाराष्ट्रीयन वेशभूषेत मिरज महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी साजरा केला सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सव्वीसवा वर्धापन दिन. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात संविधानिक नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दिनांक नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अस्तित्वात आलेल्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा सव्वीसावा वर्धापन दिन दरवर्षी सलग पाच दिवस भारतीय प्रशासकीय सेवक आदरणीय आयुक्त व उपायुक्त सो यांच्या आदेशानुसार महानगरपालिका सर्व कर्मचारी एकत्र येऊन समाज उपयोगी विविध प्रबोधनात्मक उपक्रमाबरोबर महिला व पुरुष कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा व स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. आज महानगरपालिकेमार्फत माननीय सुनील पवार आयुक्त सो यांच्या सन्माननीय उपस्थितीत नागरिकांच्या आरोग्य संवर्धनासाठी सांगली ते मिरज सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅलीत झाडे लावा झाडे जगवा, पाणी वाचवा प्रदूषण टाळा, सायकल चालवा आयुष्य वाढवा या संदेशाबरोबर विविध स्पर्धेचं आयोजनाबरोबर कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी, आरोग्य आयुष्यमान कार्ड देण्यात आलं. दरम्यान ऐतिहासिक कला व आरोग्य पंढरी मिरज महानगरपालिकेत आदरणीय उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका विविध पदावर पुरुष व महिला कर्मचारी यांनी एकत्र येऊन सर्व धर्म समभाव या नात्याने महाराष्ट्रीयन मराठमोळा पोशाख परिधान करून महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करीत विविध उपक्रमाने महानगरपालिका वर्धापन दिन साजरा केला. महिला कर्मचाऱ्यांनी काढलेल्या संदेशपर रांगोळ्या मनाला भावत होत्या, तर विद्युत रोषणाईने महानगरपालिका उजळून निघाली होती. सदर प्रसंगी महानगरपालिका कर्मचारी सर्वश्री राजेंद्र लोंढे, बाळासाहेब कांबळे, अनिल हिरगुडे, राजेंद्र कांबळे, प्रवीण धेंडे, हेमंत माळवदे, राजेश गावडे, राजू शिंदे, शिवाजी भोसले, उमेश माने, गणेश गुरव, सिकंदर दर्यावर्दी, चंद्रकांत जाधव, अकबर खलिफा, श्रीमती उषा नरळे, सरिता पाटील, वर्षा नाईकवाडे, सौ निशा कांबळे, सुनीता कोळी, दीपाली रेळेकर आदी पुरुष व महिला कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केलं होतं.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थापन होऊन आज सव्वीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं या कार्यक्रमा दिनानिमित्त पूर्ण सांगली मिरज कुपवाड शहर रहिवासी व कर्मचारी व प्रशासक यांना मी प्रथम जाहीर शुभेच्छा देतो व सांगली मिरज कुपवाड शहर या माध्यमातून पूर्ण योजना राबवताना आज महिलांचे विविध खेळ व पुरुषांचे क्रिकेट, फुटबॉल यासारखे विविध खेळ हे कार्यक्रम प्रत्येक वर्षी केले जातात. त्यामुळं नागरिकांना सुद्धा याचा खूप फायदा होत असून आम्हीही कार्यक्रम करत असताना नागरिकांची कोणतीही गैरसोय केलेली नाही. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत संपवतो.